नमस्कार, मी Aba Malkar, आपण पाहतात Lakshyavedh. मंडळी, आपण आपल्या स्क्रीनवर जो आता फोटो बघताय हा फोटो आहे आक्रोश मोर्चाचा. हा आक्रोश मोर्चा शरद पवार गटाचे खासदार amolkolhe आणि supriyasule यांनी काढला होता. मागच्या शनिवारी या आक्रोश मोर्चाची पुण्यात सांगता झाली. हा जो फोटो आहे हा फोटो आक्रोश मोर्चा ज्यावेळेस दौंडमध्ये आला तेव्हाचा फोटो आहे. आणि या फोटोतील गर्दी तुम्ही बघताय, त्या गर्दीकडे लक्ष द्या, केवढी प्रचंड गर्दी आहे ना मित्रांनो. आणि इतकी मोठी गर्दी आहे की अगदी मुंगी शिरायलाही वाव नाही असं म्हटलं गेलं. पण प्रत्यक्षात हा आक्रोश मोर्चा त्याला किती प्रतिसाद मिळाला त्याचं हे एक उत्तम उदाहरण. मंडळी, हा आक्रोश मोर्चा शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, अत्याचार जो खरंच आहे की नाही याबद्दल कोणालाही माहित नाहीये, त्यावरून काढला होता. जर शेतकऱ्यांवर खरंच अन्याय अत्याचार होत असतील तर या आक्रोश मोर्चाला किती मोठा प्रतिसाद मिळाला पाहिजे होता. पण मित्रांनो, या आक्रोश मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळालेला नाही आणि त्याचा पुरावा तर हा फोटो आहे. मंडळी, ज्या वेळेस हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला त्यावेळेस अनेक वल्गना करण्यात आल्या. शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, त्यांच्यावर अत्याचार होतोय, त्यांच्या पिकाला भाव नाहीये, शेतकऱ्या शेतकरी आत्महत्या करतायत आणि हे सगळं केंद्र सरकारच्या कानावर घालण्यासाठी हा आम्ही आक्रोश मोर्चा काढतोय असं म्हटलं गेलं. या मोर्चाचे कर्ताधर्ता करविते amolkolhe आणि supriyasule या होत्या. हा मोर्चा ज्यावेळेस बारामती मतदारसंघातील दौंड भागात पोहोचला त्यावेळेस त्या आक्रोश मोर्चाला किती लोक होते हे तुम्ही आता प्रत्यक्ष बघितलं. म्हणजेच मीडिया कितीही कानी कपाळी ओरडून काय सांगो, पण शेतकऱ्यांनी या आक्रोश मोर्चाकडे पाठ फिरवली आणि त्याचं कारण अद्याप या लोकांना कळलेलं नाहीये. त्याचं कारण स्पष्ट आहे की खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे कृषी मंत्री होते आणि पवार साहेब नेहमी सांगतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी अमकं केलं, शेतकऱ्यांची कर्ज माफ केली, पण शेतकरी आत्महत्या हा प्रश्न पवार साहेबांनी तरी सोडून दाखवला का? त्यांना तरी तो सोडवायला जमला का? आणि कर्जमाफी झाली ती नेमकी कोणाची झाली हे आता महाराष्ट्राचा बच्चा बच्चा जाणतो. त्यामुळे कर्जमाफी याचं श्रेय काही पवारांना मिळू मिळू शकत नाही, कारण ही कर्जमाफी फसवी होती.
आता राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार amolkolhe सुप्रियाताई सांगतायत शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. म्हणजे काय करा, तर जे धनाढ्य शेतकरी आहेत त्यांनी शेतीसाठी इतर कर्ज घेऊन ते इतर कामासाठी वापरलं, त्यांची कर्जमाफी करा. supriyasule या स्वतः शेतकरी आहेत आणि त्यांनी अनेक कोटी रुपयांची वांगी पिकवलेली आहे. खरं म्हणजे सुप्रियाताईंनी स्वतः आपण एक दोन किंवा नऊ एकरात काही कोटींची वांगी कशी पिकवली याचं मार्गदर्शन खरं तर राज्यातील शेतकऱ्यांना करायला पाहिजे आणि त्यातून मग राज्यातील शेतकरीही समृद्ध होऊ शकतो. पण सुप्रियाताई आपल्या यशाचं गमक मात्र शेतकऱ्यांना सांगत नाही आणि इकडेच खरी अडचण आहे ना मित्रांनो. जर आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत असं सुप्रियाताई किंवा राष्ट्रवादी काँग्रेस भासवत असेल तर इलाज सोपा आहे मित्रांनो. सुप्रियाताईंनी सांगावी की त्यांनी काही एकरात काही कोटींची वांगी कशी पिकवली आणि त्यापासून राज्यातील प्रत्येक शेतकरी प्रेरणा घेईल आणि मग कोणीही शेतकरी आत्महत्या करणार नाही. शेती हा तोट्याचा व्यवसाय नाही तर फायद्याचा व्यवसाय. मात्र इतकं सोपं सोल्युशन असताना सुप्रियाताई काही त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि केंद्र सरकारच्या नावाने बोटं मोडत असतात. मंडळी, हा जो मोर्चा जो दौंड भागात आला त्याला इतका कमी प्रतिसाद का मिळाला? तर निश्चितच पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला हे कळून चुकलंय की हे जे अश्रू डाळतायत हे नक्राश्रू आहेत आणि त्यामुळे त्यांच्या बरोबर जायचं नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न मित्रांनो की आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा नाहीये, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण अजितदादांकडे गेली आहे आणि सुप्रियाताई किंवा शरद पवार यांच्या सोबत अजितदादा नाही. आता बारामतीवर वर्चस्व कोणाचं हा खरा प्रश्न आहे. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अजित पवारांनी बारामतीवर कोणाचं वर्चस्व हे दाखवून दिले. हा मोर्चा म्हणजे बारामतीवर कोणाचं वर्चस्व याचा दुसरा पुरावा. जर अजितदादा या क्षणी supriyasule किंवा शरद पवारांबरोबर असते तर हा मोर्चा किमान बारामती मतदारसंघात तरी प्रचंड मोठा झाला असता. पण मित्रांनो, जिथून सुप्रियाताई आता पुढचे दहा महिने हलणार नाहीयेत, त्या बारामती मतदारसंघामध्ये मोर्चाला इतका अत्यल्प प्रतिसाद मिळतो याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठेतरी सुप्रियाताईंना हे ही एक कळून चुकलेलं आहे की आता आपल्यासाठी बारामती हा मतदारसंघ केक वॉक नाहीये, सहज सोपा राहिलेला नाहीये आणि ते या मोर्चाच्या माध्यमातून पुन्हा एकदा उघडकीस आलं. मंडळी, शिरूरचे खासदार amolkolhe यांच्याबद्दल तर काय सांगावं. amolkolhe हे पुन्हा कसे निवडून येतात असं सरळ आव्हान ajitpawar यांनी amolkolhe यांना देऊन टाकले. आणि ajitpawar ज्या वेळेस असं आव्हान देतात त्यावेळेस ते आव्हान ते केवळ स्वीकारत नाही तर ते तडीस नेतात असं म्हटलं जातं. ज्या वेळेस अजित पवारांनी हे हे आव्हान दिलं त्यावेळेस amolkolhe यांनी फार आकांडतांडव केलेला नाहीये मित्र. त्यांनी अगदी मोजक्या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य का-, कार्यकर्त्याला जर अजित पवारांसारखा नेता आव्हान देत असेल तर ते मी माझं भाग्य समजतो. पण मित्रांनो, दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवली पाहिजे की अजित पवारांनी आव्हान दिलं आणि त्यानंतर हे मोर्चे सुरू झाले. आता अजित पवारांच्या आव्हानाचा काय परिणाम होतो हे बघणं या मोर्चाचं एक काम होतं. पण मित्रांनो, शिरूर मतदारसंघातून निघालेला हा मोर्चा, तिथेही या मोर्चाला फारसा प्रतिसाद मिळाला नाही, हे सत्य आहे. आणि म्हणून मित्रांनो, ajitpawar विरुद्ध सुप्रियाताई amolkolhe असं जे आव्हान आहे किंवा अशी जी लढत आहे ती लढत आता कोणत्या कोणाकडे चुकलेली आहे हे आता स्पष्टपणे दिसून येत आहे. हा जो आक्रोश मोर्चा होता त्याचा आक्रोश हा शेतकऱ्यांसाठी होता की तो आक्रोश केवळ आणि केवळ अजित पवारांच्या विरोधात होता? कारण तो जर आक्रोश शेतकऱ्यांसाठी असता तर शेतकरी सगळं सोडून त्या मोर्चाला उपस्थित राहिले असते. पण मित्रांनो, तो आक्रोश शेतकऱ्यांसाठी नव्हता, तो अजित पवारांच्या विरोधातला आक्रोश होता. आणि अजित पवारांना मानणारा मोठा वर्ग जो शिरूर आणि बारामती मतदारसंघात आहे, मग तो शेतकरी असेल, सर्वसामान्य जनता असतील, ती या मोर्चात आलीच नाही. आणि हे या मोर्चाचं खरं म्हणजे फलित आहे असं स्पष्ट म्हणावं लागेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.